बीड तालुका या ठिकाणी पवन कंपन्यांची दानकाई आपल्याला पाहायला मिळते पोलीस प्रशासनाच्या मतीनं शेतकऱ्याला अन्याय करणं जर पाहायला आपण पाटोद्या तालुक्यातील आज पाचेगाव या ठिकाणचे शेतकरी जमा झालेले आहेत या काही शेतकऱ्यांना मावेजा दिलाच नाही काहींना हजार रुपये फुटाप्रमाणे ठरवलं मात्र आता एकोणपन्नास रुपये घ्या म्हणतात पहिल्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला ठरवलं ते आता निघून गेले म्हणतात त्यांचं तुम्ही बघून घ्या म्हणतात त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिलं आपण चेक बाउंड झालेले आहेत चेक वटत नाही ते आणि काही त्या ठिकाणी मावेजा न देता तारा ओढण्याचा प्रयत्न आहे आणि त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलांनी प्रयत्न केला तर त्याला गाडीमध्ये घालून झोंग्यामध्ये पिंजऱ्यामध्ये घालून अगदी आरोपी प्रमाणात एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन के हे केवळ आम्हाला सशुल्क संरक्षण देण्याचं कारण सांगून जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील हे पवनचक्की कंपन्यांचे बावले झालेले आहेत आज या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला कुणीही वारी नाहीये पवनचक्या कंपन्या दाणगाई करतात अधिकारी आणि सर्व प्रशासन महसूल प्रशासन हे आर्थिक अगदी सात लोट ज्याला म्हणतो आपण त्याला पैसे खाऊन शेतकऱ्यांना करत करतायत दाब दडब करत आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये प्रशासनाला लवकर लक्ष नाही दिलं तर ज्याप्रमाणे घटना मसाजोग मधला घडला भविष्य काळामध्ये यावर खून पडतील त्यामुळे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि नवीन जिल्हाधिकारी जे विवेक जॉन साहेब आहेत त्यांनी या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे काय ना बळीराम दिरे माझ्या रानातून पंच्याऐंशी फुट तार गेली मला एकही रुपया दिलेला नाही मग व्हिडिओ शूटिंग मी करायला लागलो पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही सांगतो काय ना तुमचं माझं नाम गिरे विकास कृष्णात माझ्या नाव साडेचारशे फूट गेलेले आहे तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की हजार रुपये फुटाने पैसे देतो म्हणून आणि चेक दिलते, दिले ते सहा चेक दिले तर तीनशे पंचा पंचवीस पंचवीस हजारात दिले एक नव्वदचा एक दोन लाखा लाखा दिले तर दोन लाखा लाखा चेक स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले बाकीचे पैसे म्हणले की शेवटची तारवाड असता देऊ आता जर हजार आलेत दमदार शेपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत काय नारे तारवाड आलेत माझ्या राहणातून बारा नंबर टावर गेलेला आहे मला पाच लाख रुपये देतो म्हणले ते चार लाख साठ हजार रुपये दिले आणि तारेचे पण रुपया पण दिलेले नाही ना, काय नाव तुमचं बाळासाहेब भानदास मुळे काय झालं नेमकं तुमचं आमच्या पोल रानामध्ये पोल बसलेला आहे पोल ची रक्कम दिली आहे पण तयाराचे पैसे माझे अजून बाकी आहेत जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला खानमार करून त्याला उचलून नेलेला का का? आहे काय ना अक्षय बाळासाहेब मुळे काय बाबा नेमकं काय म्हणणे ने माझे नाव प्रकाश माधवराव सावंत यापूर्वी कुलभूषण पंकज आणि मुंडे वगैरे लोक आले होते त्यां अण्णा मुंडे तर त्यांनी हजार रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता आम्ही जवळजवळ दहा ते वीस लोक तिथं होतो मग आम्ही आमची सहमती घेऊन त्यांनी तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचेत त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेलेत आणि ते मोडपा करून लोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने नेऊन बस तारा ओढत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली तरी कुणाचीही फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा ओढण्यात या त्या माणसाला फक्त एक वेळेस आमच्याकडे एवढं आमचं तुम्ही एक तक्रार आणक्रार देणार एसडीएम कडे कलेक्टर माणसं ठरवलं होतं आता माणूस येत नाही म्हणून प्रॉब्लेम सगळे पैसे देऊ बोलले आणि की साहेब डायरेक्ट झाले तर